ए इधर आना रे. तसं नाही. अरे पे पे पटापट पटा.
ऊपर ऊपर.
लवकर लवकर पे. त्याला काय आता दूध आलं कुठून तरी पाजा म्हणलं आता दूध. एक पिशवी आणली दहा रुपयाची, फर्स्ट क्लास. बे रटवून रटवून बे रटवून. हा बघ जरा, ये तो कुत्ता घर बांधने का है.
कुत्ता घर बनाने का है अभी. और ये हमने कुत्ता लाए है.
हाँ. ये.
हाँ, ये कुत्ता हमने लाए है और ये दूध पिला रहा है उसको.
पटा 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 पे.
ये बहुत दानशूर आदमी है, वो बबन राव कहते हैं उसको.
पे पटकन.
वो बबन राव है.
ये काटने का को, कोई आदमी आए काटने का उसको.
हाँ, इधर है सुनीता ताई आंधळे.
इथं पे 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 पटकन. ये ये गोटे ये गोट्या पेले गोट्या.
वो अभी नहीं पिएगा, वो बहुत पी रहा है, पी के आए है. उसका माँ का दूध पिया है उसने, उसके माँ का दूध पी के आए है वो.
अरे अरे इधर पेरा. चल चल चल, आयो आजा आजा आजा, हाँ आ आजा, ये ये हाँ हाँ पे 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 पटकन पे.
लय दूध प्यायलेलं आहे त्याच्या आईचं ते आता मगच
हान पटपट, गार लागायला रे. थंड आहे दूध ते वर पिऊ वाटायला त्याला. गरम झाले ते, गरम झाले ते वा. हां चल, हां पे चल ये ये. तिकडं काय एवढी मोठी साखळी बांधली ना.
पेलं ते त्याचं काम करतो.
पे बस बस बस, पे पे पटकन. भूक लागली का तुला? पे दूध पे <laughs> लवकर. इथं इथं रे खाली ये. अरे या डब्यात आहे. हा ओरडू नको तसं. इकडं इकडे इकडे. हा पे पे पटकन पे.
नाही झालं त्याचं, त्याचं पोट फुटन ना बबनराव.
ते काना असे वरी कसं काय वरी खाली याला ऐकू ये नाही.
कुत्रा तसंच असतं. <laughs> त्या कानामुळे ऐकू येत नाही.
खाली कान त्याच्याने ऐकू ये नाही. ये चल पेले. अरे इकडे तिकडे कुठे? इथं इथं लावलं दूध. हा चप्पल आहे तिकडे. अरे दूध आहे इथं बाबा. घे पे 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 पटकन पे. आयला शबास शबास, पे पे पे. मोठं हो पे पटकन. कपकन एवढं होय. हा ये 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 ये. भरलं ह्यात आता चाटायला लागलं जाऊन दिसतं.
प्यायला ना. आता हे दूध पिऊन कसं झोपलंय सालं. याला इकडं एकत्र झोपला येतं. अरे मग झोपलं की रे? हा मस्त झोपलंय.
मध्ये मेलच नाही ना?
नाही नाही, थंड दूध पिलं रे ते. जरा गार होऊ द्यायला पाहिजे होती, गरम होऊ द्यायला पाहिजे होतं. हे थंड पिलं आणि झोपलं, सुस्तावलं. हा लय गार दूध पिशवी आणली रे तू. उठ, झोपायचा टाईम आहे काय हे?
हिचं मालकी आहे.
हा उठ रे बाबा, झोपू नको झोपू नको, उठ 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 उठ, झोपू नको. हम्म? उठ लवकर, झोपू नको. आता तुला झोपायचा टाईम आहे काय? गावश्या उठ उठ, इकडं बघ, वर बघ, वर बघ. झोप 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 झोप, मस्त झोप निवांत. काय तू येडा झोपला गार दूध पिऊन मस्त टणकावून आणि गार सावलीला
गार वाटलं.
गार सावलीला झोपला मस्त.
उन्हात खेळत
सगळ्या गोष्टीत भांडणं होते ते तमाशे ऑर्केस्ट्रा ते ते नाद पहिले होते लोकायला, आता नाही कोणी बघ ना ते.
आता नाद नाही तर आता डायरेक्ट बाया उचलून आणतात लोक. ज्याला वाटतं माई बाया आहे टेरेस सप्त्याला गेले त्याला गेले का?
तसं ना. चल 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 घरला चल, आता घरला चल, टाईम झाला आपला, सुट्टी झाली, साडेसहा वाजले, चल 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 घरी, उठ उठ, चल चल, दूध पे दूध पे, हे दूध आण रे, त्याचं दूध आण, दूध पे पटकन, चांगलं पे. हां चल घरी जायचं आता पटकन, टाईम झाला आपल्याला. पट तुला न्यायचं का घरी? घरी कुठं ठेवतो रे ह्याला?
वरती
हा
बिल्डिंग मध्ये
नाही हॉलमध्ये सोडून एखाद्या
वरती देतो सोडून.
कुठं टेरिसला? अरे टेरिसला असतं काही.
नाही नाही, गिरण नाही का तिथे सोडून.
संडास बाथरूममध्ये.
डायरेक्ट संडास बाथरूम जाईल तिथं. कसं जाईल ते बापू निघणार नाही बाहेर.
हा हा चाल का उरक पटकन, घरी जायचंय. सकाळपासून याला एक दूध पिशी सरली नाही. हम्म?
त्याला म्हणजे याला वाटत असं मायला इतकं दूध मी कधीच केलं नाही.
त्याच्या माईली लुटली.
<laughs> कुठं होतं हे? बरं, कोण काय म्हणलं नाही.
आपलेच आहे.
हम्म. बरं, चांगला बोक्याची बोक्या झाला पाहिजे. काय राहणार आहे महाराजापाशी?
हम्म.
महाराजापाशी काय राहणार आहे?
काय करणार?
चल चल सर्जिया, पे.
हो, डबे बघा ना तुम्ही, तुम्ही द्या असलं तर इकडे लोक नका.
दूध पे, दूध पे, दूध पे. हम्म, पे पट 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 पे. चल लवकर जायचंय. डॉन डॉन एकच कलर पाहिजे होता रे असला.
आहे ना असं पूर्ण असं.
अं, पूर्ण असा कलर. हे खैरं बांड झालं. कानाला काळं, तोंडाला काळं, पांढरं काय आणि काळं काय.
काळं पांढरं पाहिजे होतं.
हम्म, नाही तर नीट काळं पाहिजे. ह्याला तीन रंग झाले ना, पांढरा एक, भुरा एक, काळा एक.
याला असं पाहिजे माहिती आहे का? हे असं पांढराच पाहिजे आणि हे काळा पाहिजे ना.
हां, मग लय भारी दिसला. अरे इकडे इकडे चल, झालं का? हं, पे पटकन, लवकर पे, घरी जायचं, लवकर पे, लवकर पे. चल पे लवकर, कना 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 हान. चला, सुस्तावता ये जाऊन लय झोपलं रटवून.
आता उठले ती बळच.
<laughs> मग मी आलो तेव्हा मी झोपलेलंच होतं. आणि काय सांभाळ सांभाळणार आहे रे? खायला आणि झोपायला रेटून. <laughs> हा, झोपी चाललं मस्त. तुला इथं धर्मशाळा राखाय आणलं, कशाला आणलं? <laughs> अच्छा चल, अप गुरकाली.
काय
चल चल,
चावत आहे.
चावून काय, चल. ए सनशीन, पे पे तू आज चांगले पे, कन कटून भेऊ नको, मागं सरू नको. हां, आण आण रेटून कन्ना कन्ना पार कर तेवढा. आता उद्या सकाळीच तुला <laughs> इकडे कामावर आले सर. चला चला घरी चला.